तुम्ही रोज बोलत असलेले 3 शब्द जे तुम्हाला इनोसंट वाटतात, पण ह्याच शब्दामुळे रिलेशनशिपमध्ये डिस्टन्स, सायलेन्स अँड हर्ट वाढतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटचा शब्द बहुतेक लोक रोजच वापरतात. नमस्कार, मी Aparna Patil, relationship coach, emotional intelligent expert, law of attraction, NLP coach and healer. मी आत्तापर्यंत 1000पेक्षा जास्त कपलला त्यांच्या रिलेशनशिपमधल्या प्रॉब्लेमवर सोल्युशन देऊन त्यांचे रिलेशन हॅप्पी, हेल्दी, पॉझिटिव्ह बनवण्यासाठी हेल्प केली आहे. नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओचा सुद्धा हेल्प होणार आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजकाल रिलेशनशिप का तुटतात माहीत आहे? कारण लोक बोलतात पण कनेक्ट होत नाही, आणि कनेक्शन तुटायला भांडण लागत नाही, फक्त काही चुकीचे शब्द पुरेसे असतात. असे मी तुम्हाला 3 शब्द सांगणार आहे जे आपण खूप जास्त आपल्या रिलेशनशिपमध्ये वापरतो आणि आपणच आपल्या रिलेशनशिपमध्ये आपल्या नात्यांचा घात करतो. सगळ्यात पहिला, तू नेहमीच. येस, तू नेहमीच. तू नेहमीच मला इग्नोर करतोस, तू नेहमीच उशीर करतोस. हा शब्द पार्टनरला डिफेंड मोडवर टाकतो आणि समोरच्याला असं वाटतं की मी काहीही केलं तरी मी चुकीचाच आहे. याऐवजी असं बोला, आज मला थोडं इग्नोरंट वाटतं, आज मला थोडं इग्नोरंट वाटतं. डिफरंट बघा, अटॅक नाही आहे तर एक्सप्रेशन आहे. अटॅक नाही आहे, एक्सप्रेशन आहेत, राईट? आणि हे आहे हेल्दी रिलेशनशिपचं हेल्दी कम्युनिकेशन. आणि इथून तुमच्या रिलेशनशिपमध्ये हेल्दी रिप्लेसमेंटसुद्धा यायला लागते. सेकंड, तुझ्याचमुळे. दुसरा शब्द आहे तुझ्याचमुळे. तुझ्याचमुळे असं झालं, तुझ्याचमुळे माझं मूड खराब झालं. हा शब्द गिल्ट निर्माण करतो. हा शब्द गिल्ट निर्माण करतो, लव नाही. आणि रिलेशनशिप ब्लेम गेम नाही आहे, एक पार्टनरशिप आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. याऐवजी तुम्ही असं बोलू शकता, मला असं वाटतंय आणि मला तुझी हेल्प हवी आहे. जेव्हा तुम्ही रिस्पॉन्सिबिलिटी घेता तेव्हा समोरचा आपोआप जवळ येतो आणि हे सुद्धा हेल्दी रिप्लेसमेंट आहे तुमच्या रिलेशनशिपसाठी. तिसरा आणि सर्वात डेंजरस वर्ड आहे, तुला काही कळत नाही. तुला काही कळत नाही हा शब्द पार्टनरचा रिस्पेक्ट तोडतो. तुला काही कळत नाही हा शब्द पार्टनरचा रिस्पेक्ट तोडतो आणि जिथे रिस्पेक्ट संपतो तिथे लव टिकतच नाही, तिथे प्रेमच नाही असं आपल्याला आणि त्यालाही जाणवायला लागते. सो याऐवजी बोला, कदाचित मी नीट एक्सप्लेन करू शकले नाही. हे मॅच्युरिटी आहे आणि हे इमोशनली इंटेलिजन्सी आहे. हे जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये ॲड करता तर 100% हा तुमच्या रिलेशनशिपमधला हेल्दी रिप्लेसमेंट आहे. रिलेशनशिपमध्ये शब्द सगळ्यात जास्त महत्त्वाचे असतात आणि त्या शब्दांच्या मागची एनर्जी ही त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाची असते. म्हणून तुम्ही प्रेमाने बोलता तर समोरच्याचं मन जिंकल्या जाते, मन उघडल्या जाते, मन ओपन केल्या जाते. म्हणून तुमच्यामधला संवाद, तुमच्यामधले शब्द हे तुमच्या नात्यासाठी खूप जास्त महत्त्वाचे ठरतात. आज एक छोटीशी प्रॅक्टिस करा. जेव्हा बोलायचं असेल तेव्हा हे एक सेंटेन्स वापरा, मला असं वाटते. येस, मला असं वाटते तू माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे. आणि हा एक सेंटेन्स तुमचं भांडण टाळू शकते. इतका महत्त्वाचा आहे मला असं वाटते. हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच त्या व्यक्तीसोबत शेअर करा ज्या व्यक्तीसोबत तुम्हाला तुमचं नातं वाचवायचं आहे, मजबूत बनवायचं आहे. आणि अशाच हेल्दी रिलेशनशिप टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा की येणारे पुढचे काही व्हिडिओज सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या रिलेशनशिपची क्लिअरिटी घेऊ शकता. आणि कमेंट करून सांगा की तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये आज कुठला शब्द वापरणार नाही आहात. Thank you so much. नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ हेल्पफुल ठरला असेल. Thank you, thank you, thank you so much. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.